पारोळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुनील पवार यांनी आज दिनांक चौदा जानेवारी मकर संक्रांत दिनानिमित्त लहान मुलांना तिळगुळ देऊन गोड गोड बोला, तसेच पत्रकार प्राईम न्यूज चॅनलच्या संपादक साहेबराव बागुलसह अनेक पत्रकारांसह मकर संक्रांतीच्या व गोड नाती गोड सोनं तुम्हाला मिळो, खूप धन आनंद ईश्वरी सुख समृद्धी राहो तुमच्या अंगणी अशा शब्दसुमनाने पवार यांनी पोलीस उपनिरीक्षक पालकर साहेब, गोविंद पाटील, सुनील पवार, सुनील आटकर, अरुण बागल, मधुकर पाटील, साहेबराव बागुलसह तालुक्यातील सर्व पत्रकार, समाजसेवक, लोकप्रतिनिधी व लहान मुलांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. पोलीस निरीक्षक सुनील पवार.
ती संक्रांती निमित्ताने पारोळा शहरवासियांना आपण काय सांगू इच्छिता?
आज संक्रांतीच्या निमित्ताने सर्व पारोळावासियांना आणि सर्व माझ्या पोलीस माझ्या पोलीस बांधवांना देखील संक्रांतीनिमित्ताच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांनी समाज समाजामध्ये सर्व समुदायाशी प्रेम भावनेने व सलोख्याने राहावे अशी सर्वांना शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.